नमस्कार मंडळी, योगिता दानवे रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची, आलं, लसूण आणि जिरे घेतले आहेत. आता हे छान मिक्सरमध्ये फिरवून घेतले आहे. ही रेसिपी तुम्ही नाश्त्यासाठी किंवा डब्यासाठी किंवा संध्याकाळच्या छोटे भुकेसाठी सुद्धा बनवू शकता. त्यासाठी इथे मी चार उकडलेले बटाटे घेतले आहेत. बटाटे आपल्याला असे स्मॅश करून घ्यायचे. तुमच्याकडे जर स्मॅशर नसेल तर हाताने स्मॅश केले तरीसुद्धा चालतील. बटाटे इथे मी छान स्मॅश करून घेतलेले आहेत. त्यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ घालायचं आणि चाट मसाला इथे मी घातलेला आहे, त्यामुळे अगदी छान चव येते. आता याला छान असा एक तडका देऊया. त्यासाठी पॅनमध्ये तेल घातलं. आपण मिक्सरमध्ये हिरवी मिरची, आलं, लसूण, जिरे बारीक करून घेतलं होतं ते यामध्ये घालायचं आहे. एक ते दोन मिनिट छान परतून घेतल्यानंतर या उकडलेल्या बटाट्यामध्ये घालायचं आहे. हिरवी मिरची अशी कच्ची वापरण्यापेक्षा त्याला असा तडका द्यायचा आणि मग घालायचं, त्यामुळे चवसुद्धा अगदी भारी लागते. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो आणि थोडीशी इथे मी बारीक चिरलेली काकडी घेतली आहे, त्यामुळे चव अगदी छान लागते. बऱ्याच वेळा मुलंसुद्धा काकडी खात नाही, त्यामुळे असं पदार्थात एकत्र करून घेतलं ना तर त्यांना कळतसुद्धा नाही. कोथिंबीर घालायची आणि छान असं हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. सर्व वस्तू एकत्र करून घेतल्यामुळे छान अशी चव येणार आहे. सगळं इथं मी छान एकत्र करून घेतलं आहे. इथे मी चार ब्रेड घेतले आहेत. आज आपण सँडविच बनवणार आहोत. अगदी मस्त होतात हे सँडविच, तुम्ही एकदा तरी नक्की करून पहा. इथे मी चार ब्रेड घेतलेले आहेत, त्यापैकी दोन ब्रेडला इथे मी बटर लावून घेणार आहे. त्यामुळे आपण यावर जी हिरवी चटणी लावून घेणार आहोत त्यामुळे ब्रेड असा जास्त ओलसर होत नाही. वरच्या दोन ब्रेडला टोमॅटो सॉस लावून घ्यायचा आणि खालचे जे दोन ब्रेड बटर लावलेले आहेत त्यावरती तयार केलेली हिरवी चटणी लावून घ्यायची. बटर लावला आहे त्यामुळे ब्रेड जास्त ओलसर होणार नाही. तयार केलेलं बटाट्याचं मिश्रण हिरवी चटणीवर घालायचं आणि हे थोडंसं पसरून घ्यायचं आहे, त्यामुळे सगळीकडं व्यवस्थित मिश्रण लागलं जातं. आता सँडविच बंद करून घ्यायचं आहे. जर बटाटे उकडून ठेवले असतील ना तर अगदी दहा ते पंधरा मिनिटात हा नाश्ता तयार होतो. तवा इथे छान गरम झालेला आहे, त्यावर बटर घालायचं आणि पसरून घ्यायचं आहे. तयार केलेलं जे सँडविच आहे ते यावर घालायचं आणि खालच्या बाजूने खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. लटणाने हे थोडंसं दाबून घ्यायचं म्हणजे हे व्यवस्थित एकमेकांना चिकटलं जातं. वरच्या बाजूने थोडंसं बटर लावायचं आणि बाजू पलटून घ्यायची आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा हे खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया. दोन्ही बाजूने इथे मी छान खरपूस कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. इथे आपलं अगदी झटपट पौष्टिक तव्यावर दहा मिनिटात हे सँडविच तयार होतं. खूप छान लागतं, एकदा नक्की करून पहा.
नाश्त्यासाठी, डब्यासाठी, संध्याकाळच्या छोटे भुकेसाठी किंवा पार्टीसाठी तुम्ही हे सँडविच तयार करू शकता. अगदी झटपट होतात. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.